सुप्रभात मित्रांनो, आजचा आमचा पाचवा दिवस. काल रात्री आम्ही आलो, कानविंदेवरून निघालो. रात्री जे आलो होतो तरी पण 7, 8, 7, 7, 7:30पर्यंत आलो. आज आमची सकाळी पहाट झाली आहे 4 वाजता. 4च्या नंतर आत्ता फ्रेश होऊन आम्ही सगळे 5:51ला निघालो आहे. मस्त सकाळी चांगली चांगली मस्त गाव आम्ही आता चालत चालत. तर कसाराच्या पायथ्याशी आपला हा हॉल्ट होता. आज आपण कसारा घाट चढणार आहोत. तुम्हाला भेटेन थोड्या थोड्या वेळाने आणि पूर्ण व्हिडिओ दाखवेन तुम्हाला. जेवढा जसा टाईम भेटेल तसा दाखवेन, कारण हातात निशाण असल्यामुळे जास्त व्हिडिओ काढता येत नाही. तर भेटतो तुम्हाला थोड्या वेळात लवकर. साईराम. मिसळपाव आहे, मिसळपाव. काय खावा खावा. साईराम साईराम. भेटे दाखव काय. पावभाजी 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 पावभाजी. नाश्ता करून झाला पावभाजी. तर सेवराम बिचारे आता नाश्ता करतात पोरं आपले सगळे. साईराम. निशाण घेऊन आता आता घाट चढायचा आम्हाला. आता घाट चढू आम्ही. साईराम. मस्त नाश्ता आला पावभाजीचा. ते आपले सचिन दादा. साईराम. चला भेटतो सर तुम्हाला घाटात. साईराम.
अनन्य स्वरूपामध्ये घाट चढताना जर काही चूक झाली काही तुमचं लेकरं म्हणून सर्वांना पदरामध्ये घ्या आणि हा घाट सुखरूपपणे निर्विघ्नपणे चढून सर्व मुलांना आनंदात नाचत बागडत आपला घाट पार करून घ्या. श्री सच्चिदानंद सद्गुरु
साईनाथ महाराज की जय. जय.
ते आता आता वाजलेत 10:56, 10:56 झालेत. पाठी पालखी पण तुम्हाला दिसत असेल चालतंय आणि पुढे आपली निशाणं चालत आहेत. फुल मस्त वातावरण आहे. आता पुढे घाटनदेवी मंदिरामध्ये आपण जरा थांबू, जरा होल्ड करू, तर त्याच्या पुढे आपल्याला जेवणाचा होल्ड आहे, पण थोडा इथं रेस्ट करू थोडा. घाटावरती पण एवढा काही पाऊस नाही, पण थंड वातावरण आहे मस्त बऱ्यापैकी. फोटो नाही, व्हिडिओ व्हिडिओ. घाटनदेवीला पोचलो, पण काय पाऊस तर काय भेटलाच नाही परत. एकदा त्या दिवशी पडून झालं झालं गेला, अजून काय पडलाच नाही. इथे पाठवून पालखी घाटनदेवी मंदिर, घाटनदेवी माते की.
जय.
आपल्या सगुण सेवाराम आज पुढे निशाण घेऊन आला. पाठी थांबले तेव्हा. कैसा लग रहा है अभी?
अच्छा लग रहा है.
एक नंबर. अपने यूट्यूब चैनल के लिए कुछ बोलोगे? लाइक करो, शेयर करो, सबस्क्राईब करो.
लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो.
बाबांच्या कृपेने आपला चॅनल वरती गेला पाहिजे चांगलाच.
चॅनलचं नाव पण सांग.
चॅनलचं नाव विशाल कांबळे ब्लॉग.
है, मैं फॉलो किया, सब्सक्राइब है मेरे इसमें.
देखा. हां, तो प्लीज आपल्या चॅनलला जास्तीत जास्त वरती करा. फक्त बघ असे बारकी दाखवतो तुम्हाला आता.
हे पाठी रे.
बघ टायमावरती. चला, पालखी पण आले. बोललो काय मामा बोललेला. जय. का बोला, का पाहिजे तुला?
फोटो मी डिलीट करतो.
माझ्या पर्सनल पाठव व्हॉट्सअपला मला.
ग्रुपवर पाठवलं मी.
अरे नाही थोडं रवी साईराम.
साईराम.
घाटनदेवी माता, घाटनदेवी माते की. मित्रांनो, झालाय जेवून कसारा घाटाच्या पुढे आपला घाटनदेवी मंदिराच्या इथून आलो पुढे आम्ही. जेवून झालं, आता निघतो पुढच्या प्रवासाला. पुढचा प्रवास आपली गावात पुढचा प्रवास असेल आपला मुक्काम. तिथे भेटू थोडा थोडा. ते आमच्या तिकडे आहे. तुम्ही काय बोलाल थोडा?
5 star hotel.
5 star hotel झालं जरा. 5:43 tea break, चहा पिऊन झाले. थांबले मस्त. केक खाल्ला का? केक खाल्ला? खाल्ला खाल्ला. केक खाल्ला. कसा खाल्ला? चांद बाय केक चे की रे? पोचलो हॉल्टवरती. पाऊस सॉलिड लागला. पोचलो काय म्हणतात मस्त. कुठं पोचलो आपण? खर्डीच्या पुढे घोटी काय खर्डी खर्डी आता घोटीत आहे ना. साईराम पोचलो घोटी गाव. पालखी पण आली बघा. पटापट फ्रेश पटापट फ्रेश होतो आणि भेटतो तुम्हाला. मस्त पाऊस चालू मस्त. बाय.
श्री सद्गुरू साईबाबा आणि आई जगदंबा, तुमच्या कृपेने आज आम्ही सर्व साई भक्त, तुमच्या कृपेने आज आम्ही सर्व साई भक्त कसारा ते घोटी, कसारा ते घोटी हे अंतर चालून आलो आहोत. हे अंतर चालून आलो आहोत. तरी असे श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
नाही, याच्यावर नाही, चला.
जय हो.
निघा बाहेर निघा.
चला चला.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटू पुन्हा चांगल्या ब्लॉगमध्ये लवकरच. मित्रांनो, काल रात्री आलो आम्ही, 7-7:30च्या नंतरच आलो मुकावणे ते गोटी, आणि आज आम्ही अंतर चालणार आहोत गोटी ते शेणी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला दिसेलच. म्हणजे आज पण चांगला वेदर असेल तर बरं आहे, पाऊस न कमी असेल तर खूपच चांगलं आहे. तर आता पहाटे पहाटे उठलो, आंघोळ गेली, नाश्ता म्हणजे नॉर्मल नाश्ता, नाश्ता पुढे असतो असं. आता सगळे नगर निघत आहेत आम्ही लोक. पालखी येते, आपलं देवराचा डब्यामध्ये देवरा आला आहे, तर पालखी येतात, निशाणं येतील, तर निघते आता. येतात सगळे, निशाणं पण आले, तर बाकीचे आपल्याला भेटू, सगळे भावंड आपल्याला भेटू. रवीजी ओम साईराम. भेटू थोड्या वेळात लवकरच. साईराम. पालखी पण आले आणि आपल्या पालखीतले सगळ्यात जुने म्हणजे जुने वरिष्ठ आमचे, म्हणजे आमचे आम्हाला चांगले शिकवून देणारे आपले भाऊ, म्हणजे यांना भाऊजी बोलतात, आमचे आम्ही तर काकाच बोलतो.
वरिष्ठ.
काय बोलाल तुम्ही त्या पालखीबद्दल आपल्या?
साईराम.
साईराम. किती वर्षापासून चाललं तुम्ही?
मी 26 वर्ष आले, 27 वर्ष चाललोय.
27 वर्ष चालले का? कसा कसा अनुभव होता आपल्या पालखीचा?
चांगला अनुभव. आपण बोललेले ते पूर्ण होतात आपले इच्छा, आणि मनापासून केला तर सर्व इच्छा पूर्ण होतात. आपण ह्याला आलोय, पालखीला आलोय, तर पालखीचा जितका आस्वाद घ्यायचा तेवढा चांगला. चांगले विचार, चांगले गुण चांगले घ्यायचे, बाकीचे वाईट विचार सोडून द्यायचे. आणि ओम साईराम.
बाबांच्या कृपेने सगळ्यांना असं काय ना काय चांगल्या गोष्टी जाणवतही असतात चालताना आणि भेटतातही बघायला. आणि काही लोकांचा खूप वर्षाचा अनुभव आहे. इथे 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 बघ, इथं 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 बघ. साईराम. कोवळं कोवळं ऊन. सूर्यदेवता नमस्कार.
आज थोडी विश्रांती घ्या.
आज जरा शांती द्या आम्हाला अंगावरती जरा.
काल दिली तशी.
सावली बाद द्या. संजू साईराम. हा हा तुला पण. हा बाबा पटापट. हा तू पण ये. थांब थांब. साईराम. संजू, ए संदीप, संदीप लाजतोय हो. अरे अरे लाजतोय पुढे हो. लाजतोय लाजतो.
ते चांगला असतो का?
साईराम बोल, साईराम बोलायचं.
नाही आवडत थोडं काढतो. सायराम फक्त बोलायला काय जातं? सायराम तू जेवढा लाजणार तेवढा हा बस.
साईराम. हा साईराम.
हा बस संपला.
थांबे. साईराम.
सायराम बाबा सायराम.
थांबाय सायले.
लाजणार तेवढं तुझ्या पाठी लागतं.
बाबा साईराम, साईराम मामा. बाबा एक शायरी बोला, लवकर शायरी बोला, एवढ्या जवळ ना, बोला.
बहुत कुछ मांगने के लिए तेरे दरबार में हाजिर था मैं साई, मगर तुझे देखकर कुछ ना मांगा, खामोश था मैं साई. तेरे नजर से मेरी नजर मिली नजरे को साई, झोला मेरा भरा था जब तेरे पालकी से निकला मैं साई.
ओम साईराम. चला चला.
क्या बात.
साईराम. स्टाफ बघितले बघितले बघितले.
हे अंकुश.
मनापासून मागते मागायचे.
कर कर कर, लवकर कर.
हे घे, हे घे, खालचं पण घे, खालचं साईडला काढ. हा, हे काढ, साईडला, साईडला.
टाका इथं पाणी टाका.
पाण्याची बॉटल पाणी भिजवायचे नाही.
हे बघा.
अरे पाण्याची बॉटल घे ना.
पाणी आलं पाणी.
साईराम, साईराम.
आता नाव काय?
खंडोबा आहे, खंडोबा, खंडोबाच आहे.
त्याच्यावर टाक ना. अरे असं
चपली काढा रे पहिला.
उदी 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 नितीन उदी.
हाय उदी उमा.
मग काढा ना. आता कुठे टाकतो ना?
ए ए, मनापासून बोला तुम्ही दोघं पण. ए दीपक कुठे? दीपक, ए दीपकला घ्या.
जे जे आहे ते आपापल्या मनापासून बोला, आम्ही मंडळातर्फे बोलतो.
दीपक करपे कुठे पळाला? तू पण पुढे, तू पण नंबर नाही इथे. पुढे इकडे, असं काय?
हळू हा, पुढे घसरते.
हा काढले, चालू आहे, चालू आहे. हा प्रोफेशनलला दिला माणसाला.
जय सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. हे देवा महाराजा, हे देवा महाराजा, दरवर्षीप्रमाणे यंदाही ओम साई महिमा मंडळ या तुझ्या वहिवाटेतून श्रावण मासी पालखी सोहळा करतोय. तर या पालखी सोहळ्यादरम्यान आम्हा साई भक्तांकडून बोलताना, चालताना, वागताना या तुझ्या वहिवाटेतून जर काही चुका घडल्या तर त्यांना तुझं लेकरू म्हणून सुधारून घे. त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण कर. त्यांच्या घरातील काय इडापिडा असेल, कुठल्या बाहेर शक्तीच्या बाधा असतील तर त्या तुझ्या शक्तीने जळून जाऊ दे. त्या मुलांचे लग्न कार्य थांबले आहेत त्या मुलांच्या इच्छा पूर्ण कर. आणि ज्या मुलांचे शिक्षणात काही अडथळे येत असतील त्यांचेही लवकरात लवकर शिक्षण पूर्ण करून त्यांचेही लग्नकार्य लवकरात लवकर होऊ दे, अशी तुझ्या चरणी या सर्व साई भक्तांकडून प्रार्थना करतो. आणि ज्यांच्या मनात काय इच्छा असतील, काय असतील त्या पूर्ण कर. आणि देवा महाराजा सगळ्यांच्या कामधंद्यात यश दे आणि सगळ्यांना सुखरूप इथून शिर्डीपर्यंत ने अशी तुझ्या चरणी प्रार्थना.
बरकत मिळून दे. सर्वांना जे काही आजारी पीडित असतील पालखीमध्ये तुझ्या कृपा आशीर्वादाने लवकरात लवकर बरे कर.
होय महाराजा.
बरे कर.
होय महाराजा.
होय महाराजा.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साई बाबा की
जय.
होणार होणार.
श्री सच्चिदानंद
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साईराम माऊली.
साईराम साईराम. ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय.
साईराम. तुम्ही पण बोलू शकता. साईराम. जास्वंदाची फुलं भेटली.
कैसा बता. आणि नाश्त्याचा हॉल्ट पण आला आपला. अशी आपण ज्या हॉटेलला जो त्यांना मान दिला तिकडची भेळ, ते आपल्या त्या हॉटेलचं पण नाव साई महिमा हॉटेल. मग भेळ खाऊन घेतो. आणि आज नाश्त्याला आहे वडा. झाला नाश्ता करून थोडं पुढे आलो तर बघितलं ही मूर्ती. जे पालखीला चालणार त्यांनी सांगा नक्की तिची मूर्ती आहे. पाठीमागे दिसते, कदाचित पालखीला चालणाऱ्याला माहिती असेल ही मूर्ती कोणची आहे. जे गोटी गावाच्या रस्त्याने निघतात त्यांना माहिती असेल. कमेंटमध्ये नक्कीच सांगा कसली मूर्ती. तर 5 मिनटं होल्ड. काय बोलताय? ओम साईराम. ओम साईराम. फक्त ओम साईराम बोलताय की पुढं काय बोलणार आहे पालखीबद्दल?
नाही, पालखीबद्दल आजच्या वातावरण खूप साईमय आहे आणि खूप छान वाटतंय.
आजच्या वातावरणाबद्दल तुम्ही काय बोलता?
थोडे थोडा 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 मिनिटाला, थोडा थोडा मिनिटाला ऊन येतंय, पाऊस येतंय आणि सावली. ओम साई.
आम्ही तिसऱ्या दिवशी जॉईन झालेलो आहे.
आमचे गुरुजी.
आम्ही तिसऱ्या दिवशी जॉईन झालेलो आहे.
हा, आम्ही
आणि हे पण आहे का, हे दुसऱ्या दिवशी जॉईन
हा,
तिसऱ्या दिवशी.
झालेले आहे, तिसऱ्या दिवशी.
आम्हाला खूप काम होते म्हणून आम्ही गेले होते.
साहेब सोडाही नाही.
ऑफिस सुट्टी तरी काम होती आमची.
आता आपले नवीन
हा, पहिला तुमचे पूर्ण नाव सांगा.
नवीन पदाधिकारी आलेला आहे, ते राहतदान सोडत नाही.
नाव नाही दादा, नाव नाही.
सिद्धू
बोल, सही बोल.
मनोगत तुझी
तुझा दुसरा वर्ष आहे,
तुला
ओम साईराम.
त्याबद्दल तू काय वाटतं ते सांग.
काय वाटतं?
असं असं ओम साई.
जोरात आवाज आहे तुझा, आम्हाला ऐकायला येईल, ह्याला ऐकायला येईल.
कॅमेरा फिरवलं होतं. हा बोलतोय.
नाही नाही, तो बोलतोय, तो
दादा स्लो बोलतो,
नॉनसेन्स बोल ना.
बोलतोय.
दादा सकाळचा बोलतो.
हा बोलतो. स्टार्ट.
ओम साईराम.
हा.
निशाणा निघाली निशाणा. चला निघतो आता आम्ही पण पुढे पालखीकडे जाऊ. ओम साई श्री साई जय जय साई. ओम साई श्री साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई. ओम साई श्री साई जय जय साई.
ओम साई श्री साई जय जय साई.
5-10 मिनिटं रेस्ट. थांबले पालखी. काय लागलं आकाश? तांबड्याची शेती मस्त ना?
देव तुमचं भलं करो.
माळकर आले माळकर. अरे हा पण आला. ए पोचलो संध्याकाळच्या नाश्त्याच्या हॉलला. शंकराचं मंदिर आहे, भेटेन तुम्हाला तिकडेच थोड्या वेळात लवकरच. आली पालखी मंदिराच्या इथे, मागाशी दाखवलं ते. वाजले 11-12. आपली आरती झाली. बाबांचा प्रसाद काय आज बघूया काय असेल आज. धावून आले ना.
ते कुठे गेलं?
सत्तरला.
आता झालंय जेवण बिवून मस्तपैकी, राऊंड मारून आलो 5 गावाला, म्हणजे 5 मिनिटं. आता सकाळी लवकर निघायचं आहे. किती वाजता? 6-5 वाजता निघू तरी पण. तर मस्तपैकी झोपतो. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि बाबांसाठी एवढी तेवढं तरी करू शकत. प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. भेटू तोपर्यंत बाय.